नमस्कार, आपण पाहता ATN Marathi news channel. आपण सध्या आहोत अहमदपूर शहरातील नगर परिषद कार्यालयासमोर. सर्व व्यापारी बांधव आहेत. आज सोमवार दिवस, आठवडी बाजार आहे. मागील काही 3-4 दिवसापूर्वी मुख्याधिकारी डोईफोडे साहेब जिल्हा परिषद मैदानावर भरत असलेला आठवडी बाजार हा अन्य इतर ठिकाणी भरवण्याचं आवाहन केलं होतं. निजवंते नगर थोडगा रोड या ठिकाणी हा आठवडी बाजार आज भरवण्यात येणार होता. मात्र येथील व्यापाऱ्यांची त्या बाजाराला अनुमती नसल्याचं निदर्शनास येतं. व्यापाऱ्यांमध्ये नाराजी आहे. व्यापारी तिथं बसायला तयार नाहीत. नेमकं काय कारण असू शकते हे आपण व्यापारी बांधवाकडून जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं ATN मराठीमध्ये. काय अडचण आहे?
अडचण ही आहे साहेब, तिथून गोरगरीब जी पब्लिक आहे ती वरी जाणार नाही. काय बाजार जिथं भरत होतं जिल्हा परिषद मध्ये तिथं बाजार भराव, आमचं आमचं चांगला हे होईल. मग ते नियोजन का ऑटोवाले 100 घेईल, 50 घेईल, गोरगरीब कुठून सामान तिथपर्यंत वजन येईल. काय 2 महिन्यापासून हे बाजार असं होऊ लागले, लोकांना झोप नाही. खेडेपाड्याची जिल्ह्याची पब्लिक आलेली आहे. आम्ही हा व्यापारी ती नाही, म्हणजे खेडेपाड्याला विचारायचं, या कारभाऱ्याला विचारा, समजायला त्रास आहे. ही आमचं कर्तव्य आहे.
काय त्रास आहे बाजार इतर ठिकाणी?
त्रास खूप आहे.
निजवंत नगरला बाजार भरवण्याला काय अडचण आहे?
अहो इकडे काय, इकडे गाड्या येत नाही बरोबर, रस्ता नाही बरोबर. पावसाचा पुढचा विचार करावा होता, एक दिवसाचा विचार केला जमतोय का? आगंदर या दुनियाचा हे काही होत नाही इथं. अरे का पब्लिक
अहो साहेब, निजवंती रोडला बाजार भरण्याची तुम्हाला सांगतो, तिथे लाईटची व्यवस्था नाही. रात्रीच्या गरीब गोर आणि धंदेवाले तिथे पैसे गल्ला आणला, आमचं नुकसान झालं, आम्ही काय करणार? एक तर बेपारी माणसाला होत नाही. आणि एक तुम्हाला सांगतो, आपल्या बाजारमध्ये मार्ग तेवढा लांब जर म्हातारे कोतारे माणसं येतात का, एखाद्या ऍक्सिडेंट मध्ये नेलं, ट्रॅफिक जाम आहे. हा? आणि आम्ही तुम्हाला सांगतो, शेतकरी माणसं आम्ही करायला म्हणजे शेतकऱ्यासाठी करायला की गरीब गोरासाठी. हा? लेकरं बाळाला.
गोरगरीब लोक इकडे आहेत. आम्ही आठवड्यात बाजारात बसून बघितला, तिकडला बाजार चलत नाही. तिकडले लोक जेवण खावण करून हातरण टाकून बाहेर बाजारला येतात. तिकडला बाजार भरत नाही. आम्हाला जागा इकडे पाहिजे. आम्हाला जागा बाजार भरावं लागेल. 2 महिने आम्ही पाणी देतो माळव्याला. 5 रुपयाला 2 रुपयाला इकडे जुडी मागते. आमचा बाजार इथे भरायला पाहिजे. आम्ही इथंच बाजार भरवणार.
एवढं मोठं पटांगण नाही.
पटांगण नाही.
दोन बाजार भरवले.
त्याबरोबर इतरही काही व्यापारी आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगताय?
बाराने वस्ती इकडे आहे साहेब, बस स्टँड इथं आहे, इथल्या इथं जवळ येतो. इथून बाजार करायला 50 रुपये ऑटोचं भाडं घेतो ऑटोवालं. 50 रुपयाची तरकारी इथल्या इथं गाव घेऊन माणूस इकडे जातो. बाजारात कोणी गाव पूर्ण इकडे आहे. बस स्टँड इथं आहे, बस स्टँडचे लोक उतरलेले इथल्या इथं बाजारात येते. 50 रुपये 100 रुपये ऑटोला भाडं घेऊन कोणी बाजार करा, आमचा माल घ्यायला. उगा आम्ही तिथे येड्याने बसतो.
अरे बघ बात करून देऊ.
हे जे बाजार भरण्यामागे सीओ साहेबांचा निर्णय घेतला जनतेच्या हिताचा नाही आणि हे जे सीओ साहेब कुणाच्या दबावाखाली हे निर्णय घेत आहे हे आम्हाला माहित नाही. समजा जे प्रकरण आहे, सीओ साहेब कुणाच्या तरी दबावाखाली हे निर्णय घेत आहे. पूर्ण जनता आणि बाजारामध्ये बसणारी जी पब्लिक आहे ते याच्या विरोध आहे, तरी पण सीओ साहेब कुणाच्या दबावाखाली आणि काय कारणास्तव ही निर्णय घेत आहे माहित नाही. कारण याच्या आधी शुक्रवारचा बाजार तिथं भरत आहे, दोन्ही बाजार शुक्रवार आणि सोमवार भरण्यामागे याचा सीओ साहेबामागे काहीतरी मोठं मोठं षडयंत्र आहे. हे आम्हाला आणि परेशान करायला सीओ साहेब इथं आले काय सांगावं सीओ साहेबांना, नाहीतर सीओ साहेब लय मोठं षडयंत्र सीओ साहेबाचं आहे, फक्त आम जनतेला परेशान करायचं, दुसरं काय नाही.
10 किलो माल या होत्या नागरिकाच्या येथील प्रतिक्रिया. त्याचबरोबर आपण मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे यांच्याकडेही जाणार आहोत.
आपण पाहत होतो की गेल्या काही दिवसापासून, म्हणजे साधारणतः एक 2 महिन्यापासून आपला आठवडी बाजार जो आहे तो रस्त्यावर भरत होता. त्याच्यामुळे बऱ्याचशा वाहनांना, नागरिकांना त्रास होत होता. बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे आल्या होत्या. त्याच्यामुळे आपण व्यापाऱ्यांना एक कायमस्वरूपी एक मोकळं मैदान, जेणेकरून व्यापारी रस्त्यावर बसणार नाहीत, अशी व्यवस्था करण्यासाठी आपण गेल्या आठवडाभर प्रयत्न करत होतो, लोकांशी चर्चा करत होतो. त्यामधून निजवती नगरला एक मोकळं जे मैदान होतं ते आपल्याला मैदान फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे कुठलाही चार्ज न करता ते मैदान आपल्याला त्या मालकाच्या सहकार्याने मिळालं होतं. त्या ठिकाणी आपण बाजार करायचा अनाऊन्स देखील केलं होतं आणि त्याप्रमाणे काही लोक तिथे बसले होते. परंतु आज व्यापाऱ्यांनी माझ्याकडे येऊन एक त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या चर्चा केलेल्या आहेत. त्यामध्ये मुख्यतः हा बाजार थोडासा बाहेरच्या बाजूला असल्यामुळं त्या ठिकाणी जायला थोडा त्रास होतो, खर्च होतो, अशी एक समस्या मांडली. त्यांची समस्या ऐकून घेतलेली आहे आपण आणि त्या लोकांना आपण एक आश्वासन दिलेलं आहे की बाबा पुढच्या बाजारापर्यंत तुम्ही तात्पुरता ऍडजस्ट करा त्या ठिकाणी आणि पुढच्या बाजारापर्यंत मी माननीय जिल्हाधिकारी महोदय असतील, माननीय ZPCO असतील यांच्याशी चर्चा करू, त्यांच्याकडून आपण झेडपी ग्राउंडची परमिशन घेऊन येऊ आणि पुढच्या बाजारापासून तिथं त्या ठिकाणी बाजार भरण्यासाठी प्रयत्न करू.
अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा ATN मराठीसाठी गणेश मुंडेसह मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.